माझ्या सर्व परमेश्वर भक्तांस, परमार्ग साधकांस, अच्युत गोत्रीय परिवारास दंडवत प्रणाम. आपण नित्यदिनी प्रातःकाळी हे 108 सरवळा स्मरण आवर्जून करावे. परमेश्वर चरणी आपल्या दोषांसाठी प्रायश्चित्त करावे व साष्टांग दंडवते घालावीत. श्री परेशाय नमः. 108 सरवळा स्मरण. सरवळा परमेश्वर श्रीकृष्ण चक्रवर्ती महाराजा, माझे दंडवत वंदन स्वीकारा. श्री दत्तात्रेय प्रभू महाराजा, माझे दंडवत वंदन स्वीकारा. श्री द्वारावतीकार महाराजा, माझे दंडवत वंदन स्वीकारा. श्री प्रभू बाबा, माझे दंडवत वंदन स्वीकारा. श्री चक्रधर माऊली, माझे दंडवत वंदन स्वीकारा. अव्यक्त परमेश्वरास माझे दंडवत. सरवळा साधन. परमेश्वराच्या सर्व स्थानांस माझे दंडवत प्रणाम. सर्व प्रसादांस माझे दंडवत प्रणाम. सर्व वासनिकांस माझे दंडवत प्रणाम. सर्व भिक्षुकांस माझे दंडवत प्रणाम. सरवळा भक्त. पूरभजनियास माझे दंडवत प्रणाम. विषयप्रेमियास माझे दंडवत प्रणाम. तळमळियास माझे दंडवत प्रणाम. आग्रहीयास माझे दंडवत प्रणाम. अवस्था प्रगटियास माझे दंडवत प्रणाम. उपायियास माझे दंडवत प्रणाम. ऐकत खेओ जाये यास माझे दंडवत प्रणाम. आत्महननियास माझे दंडवत प्रणाम. सरवळा ज्ञानिया. शाब्द ज्ञानियास माझे दंडवत प्रणाम. अपरोक्ष ज्ञानियास माझे दंडवत प्रणाम. सामान्य ज्ञानियास माझे दंडवत प्रणाम. विशेष ज्ञानियास माझे दंडवत प्रणाम. सरवळा निमित्त. धर्मनिमित्तासी माझे दंडवत प्रणाम. उपदेश गुरुस माझे दंडवत प्रणाम. ओवीचिये ठाऊनी वचनवाक्यपर्यंत सांगितले घोकविले तया उपकार निमित्तासी माझे दंडवत प्रणाम. सामान्य विशेषाचिये ठाऊनी फुटादुटीपर्यंत दिधले नमस्करविले तया उपकार भूतासी माझे दंडवत प्रणाम. दीक्षा गुरूंस माझे दंडवत प्रणाम.
सरवळा संबंध. चेतन ज्ञान लक्षण संबंधासी माझे दंडवत प्रणाम. मूर्तिनिष्ठ प्रसादासी माझे दंडवत प्रणाम. धातुनिष्ठ प्रसादासी माझे दंडवत प्रणाम. रू कापूस प्रसादासी माझे दंडवत प्रणाम. कोसळा प्रसादासी माझे दंडवत प्रणाम. काष्ठ प्रसादास माझे दंडवत प्रणाम. पाचही प्रसादतुल्य स्थानास माझे दंडवत प्रणाम. दंत प्रसादास माझे दंडवत प्रणाम. रोम प्रसादास माझे दंडवत प्रणाम. चर्म प्रसादास माझे दंडवत प्रणाम. सरवळा स्थान. येणे जाणे स्थानास माझे दंडवत प्रणाम. चरणचारी उभे राहणे स्थानास माझे दंडवत प्रणाम. परिश्रय लघु परिश्रय स्थानास माझे दंडवत प्रणाम. आसन स्थानास माझे दंडवत प्रणाम. पहुड उपहुड स्थानास माझे दंडवत प्रणाम. पूजा आरोगणा स्थानास माझे दंडवत प्रणाम. वस्ती स्थानास माझे दंडवत प्रणाम. कुडी वस्ती स्थानास माझे दंडवत प्रणाम. अवस्थान स्थानास माझे दंडवत प्रणाम. सरवळा विकार दोष. माझ्या सर्व विकार दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या रागदोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या द्वेष दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या कामदोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या क्रोध दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या लोभ दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या मद दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या मोह दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या मत्सर दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी अष्टभोग आंगविले तयाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी सप्तदुर्व्यसन आंगविले तयाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या सर्व जीवधर्म मनोधर्म इंद्रियधर्म दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी द्रव्ययंत्र विषयाला शरण गेलो त्या दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी.
सरवळा विकल्प दोष. माझ्या सर्व विकल्प दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मागील जन्मी देवताजनित विकल्प आंगविला तयाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या विचिकित्सारूप विकल्प दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या सर्व विटाळजनित विकल्प दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या सर्व संग्रहरूप विकल्प दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या सर्व अहंता, मान्यता, पूजा पुरस्कार, गौरवादी विकल्परूप दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. सरवळा हिंसा दोष. माझ्या सर्व हिंसा, चार खाणीची हिंसा आंगविली त्या दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या सर्व मानसिक हिंसा दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या सर्व वाचिक हिंसा दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या सर्व शारीरिक हिंसा दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. सरवळा जाय बावीसादी दोष. मी स्थान दोष चुकविला नाही तरी या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी शास्त्राचे रहस्य प्रगटिले त्यामुळे लोकांनी डांकुली वाहिली तरी या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी अन्य वार्ता केली तरी या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी अन्य कथन केले तरी या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी श्री गुरु व गुरुतुल्य पात्रांवर विपरीत बुद्धी केली तरी या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी द्रव्ययंत्र सेवा केली तरी या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी कखाय दोष आंगविला तरी या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी संकल्प विकल्प निरर्थक मनोरथ आंगविले त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी अपरधर्म धारण केला त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी अनिष्ट सेवा केली त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मला त्यामुळे अविधी संचरला त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी.
मला अविद्या संचरली त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मला अविद्या अनंत द्वाराने संचरिली त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी चेष्टा केली त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी प्रमाद अंगविला त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी विकल्प स्फुरेल तो अर्थ केला त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी अधिक वृत्ती केली त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी सामग्री प्रकाशिली त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी काम, क्रोध, लोभ हे तिन्ही नरकद्वार अंगविले त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी वर्मस्पर्श केला त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी जाणूनही दोष अंगविले त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. मी पुढिलाचे साने दोष थोर केले त्या दोषाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. सरवळा अवांतर दोष. माझ्या अवांतर दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या जघन्य दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या गहाळ दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या निमित्त दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या पात्रक्षोभ, देवताक्षोभ व भूतक्षोभाची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या अवहेरण, सहेतुक क्रिया, असत्य भाषण इत्यादी दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. माझ्या थोरल्या दोषांची क्षमा करून प्रसव मोडावाजी. सरवळा अप्राप्ती. अप्राप्तीचे दुःख करावे. मला स्थान सेवादास्य व्हावे. मला प्रसाद सेवादास्य व्हावे. मला वासनिक सेवादास्य व्हावे. मला भिक्षुक सेवादास्य व्हावे. मला परमेश्वर सेवादास्य व्हावे. मला यथार्थ शास्त्र व्हावे. मला आपुले प्रेम साधन व्हावे. मला ज्ञान, भक्ती, वैराग्य व्हावे. मला सत्वस्थित करावे. मला माझ्या जीवनात परमेश्वरच व्हावा. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्रीचक्रधरस्वामी की जय.